तर modi सरकारच्या तिसऱ्या टर्मचा पहिला अर्थसंकल्प सादर झाला आणि सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला बिहार आणि आंध्र प्रदेशवर करण्यात आलेली निधीची भरघोस तरतूद. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला sitaramn यांनी बिहारसह आंध्र प्रदेशवर पैशांची खैरात केली. त्यामुळे यंदाच्या बजेटमध्ये खरंच असा दुजाभाव करण्यात आलाय का? महाराष्ट्राच्या वाट्याला खरंच काही आलेलं नाहीये का? आणि अर्थसंकल्पातनं राजकीय गणितं डोकावतायत का? बघूया या संदर्भातला हा रिपोर्ट.
केवळ सरकार वाचवण्याची केविलवाणी धडपड आहे.
दुर्दैवाने साधा उल्लेख सुद्धा महाराष्ट्राचा या बजेटमध्ये नाही, हे या ठिकाणी मी दुर्दैवाने सांगू इच्छिते.
1.52 lakh crore rupees.
आपली लाडकी बिहार, आपलं लाडकं आंध्र प्रदेश, महाराष्ट्र फक्त परका.
15,000 करोडात पुसून दिले पानं. मग याचा अर्थ काय? हप्त्याने देईन, बाजूला जाऊ नका.
अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी कुठलीही विशेष घोषणा न केल्यानं संताप व्यक्त होतोय. याविरोधात महाविकास आघाडीच्या खासदारांनी संसद भवनाबाहेर आंदोलन केलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर modi सरकार सत्तेत आणण्यासाठी टीडीपीच्या चंद्राबाबू नायडू आणि जेडीयूच्या नितीश कुमारांनी महत्त्वाची भूमिका निभावली. त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पात modi सरकारनं त्यांच्या उपकारांची परतफेड करण्यासाठी बिहार आणि आंध्र प्रदेशला भरभरून पैसा दिल्याचं दिसून आलं. बिहारसाठी साधारण 58,000 कोटींची घोषणा करण्यात आली आहे. बिहारसाठी नवीन विमानतळ, वैद्यकीय कॉलेज आणि स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट देखील उभारलं जाणार आहे. परकीय गुंतवणुकीसाठी केंद्र सरकार बिहारला सहकार्य देखील करणार आहे. तर आंध्र प्रदेशसाठी 50,000 कोटींचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. आंध्र प्रदेशच्या पुनर्गठन अधिनियमात राज्याच्या गरजाही स्वीकारल्या जातील. 10 वर्षात पहिल्यांदाच आंध्र प्रदेशला अर्थसंकल्पात प्रामुख्याचं स्थान देण्यात आलंय.
बेंगॉलबद्दल काय बोलले, झारखंडबद्दल काय बोलले, हे प्रश्न आहेतच ना. त्यामुळे नुसतं असं म्हणून चालणार नाही. म्हणजे मी पुन्हा सांगते, आपली लाडकी बिहार, आपलं लाडकं आंध्र प्रदेश, महाराष्ट्र फक्त परका आणि बाकी राज्य परके.
राज्या राज्यांमध्ये आपण दुजाभाव करणं, राज्या राज्यांमध्ये वाद निर्माण कसे होतील, त्या राज्यातल्या इतर राज्याच्या तुलनेमध्ये त्या राज्यातल्या जनतेमध्ये एक खोटं नॅरेटिव्ह कसं सेट केलं जाईल, असाच विचार यांच्या प्रतिक्रियांमधनं येतोय. मी म्हणालो तसं भाषणामध्ये दोन राज्यांचा उल्लेख झाला, पण म्हणून त्याचा अर्थ राजकीयदृष्ट्या जोडणं योग्य नाही. एकूण जर बजेट पाहिलं तर याला सर्वसमावेशक बजेट म्हणता येईल.
महाराष्ट्रात अवघ्या काही महिन्यांवर विधानसभा निवडणूक येऊन ठेपली आहे. त्यामुळे modi सरकार अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी मोठ्या घोषणा करण्याची अपेक्षा होती. पण अर्थमंत्र्यांनी संपूर्ण अर्थसंकल्पाच्या भाषणात महाराष्ट्रासाठी घोषणा तर लांब, पण साधा उल्लेखही केला नाही याचा आरोप केला जातोय. यामागचं कारण लोकसभा निकाल असल्याचा देखील दावा केला जातोय. चंद्राबाबूंच्या टीडीपीकडे 16 जागा आहेत, तर नितीश कुमारांच्या जेडीयूकडे 12 जागा आहेत.
त्यांनी हे ॲक्सेप्ट केलं की हे सगळं आम्ही केलं तरी महाराष्ट्र जनतेने आम्हाला ओळखलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला ओळखलंय, फसवणूक करणारी पार्टी म्हणून ओळखलंय, पाठी सुरा खुपसणारी पार्टी म्हणून ओळखलंय, दिलेला शब्द न पाळणारी पार्टी म्हणून ओळखलंय आणि म्हणून महाराष्ट्राची जनता त्यांना हकलवणारच नाही. मग देऊन काय करायचं? नको, काही नाही द्यायचं.
जणू काय शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीचा म्हणजे महाराष्ट्राच्या 8 खासदारांचा पाठिंबाच नाही किंवा त्या पाठिंब्याची गरजच नाही असं हे अर्थसंकल्प. मैत्री म्हणजे काय ह्याचंच विश्लेषण त्यांनी समजलं पाहिजे. मित्र असतो की एकामेकाच्या अडचणीच्या काळात उभारणारा. मला वाटत नाही मित्र आहेत, हे लाचार एकत्र आलेले लोक आहेत. कोण सत्तेसाठी एकत्र आले, कोण पैशासाठी एकत्र आले, ह्यात काही मैत्रीचा विषयच नाही आहे. आणि त्यामुळे लाचारी मोदींच्या चेहऱ्यावर दिसते आणि sitaramn यांच्या चेहऱ्यावर दिसते.
दरम्यान अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काहीही मिळालं नाही हा विरोधकांचा दावा महायुतीनं खोडून काढलाय. राज्याला किती निधी मिळाला याची यादी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वाचून दाखवली. तर विरोधक फेक नरेटिव्ह पसरवत असल्याचा आरोपही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. मराठवाड्यातील सिंचनासाठी 600 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. रस्ते सुधारण्यासाठी 400 कोटी, इकॉनॉमिक क्लस्टरसाठी 466 कोटी, तर हवामानासंदर्भातील बाबींसाठी 598 कोटींची घोषणा करण्यात आली. तर MUTP 3 साठी 908 कोटी, मुंबई मेट्रोसाठी 1087 कोटी, दिल्ली मुंबई कॉरिडॉरसाठी 499 कोटी, Nagpur मेट्रोसाठी 683 कोटी, तर नाग नदी सुधार प्रकल्पासाठी 500 कोटी, पुणे मेट्रोसाठी 814 कोटी आणि मुळा मुठा नदीसाठी 690 कोटींची घोषणा करण्यात आली.
आणि केंद्र सरकार डबल इंजिनचं हे या राज्याला देखील आम्ही जे जे मागितलं ते ते दिलेलं आहे, ते जे आवश्यक आहे ते आम्ही मागणार आणि ते मिळणार. त्यामुळे हे बजेट जे आहे हे देशाचं आहे. हे फेक नरेटिव्ह पुन्हा एकदा हे विरोधक पसरवू लागले, परंतु त्यांना हे कळत नाही या देशाला पुढे नेणारं हे बजेट आहे. हे टीका करण्याचं, अरे चांगलं काम केलं तरी टीका, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळतो याच्यामध्ये.
माननीय modi साहेबांच्या अजेंड्यावर महाराष्ट्र प्राथमिकतेने आहे, म्हणून ॲट अ ग्लान्स एवढ्या तरतुदी मिळालेल्या आहेत आणि भरपूर पैसा महाराष्ट्राच्या विकासाला मिळणार आहे. किंबहुना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात ज्या ज्या गोष्टी आम्ही मागितल्या त्या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळतील हा मला विश्वास.
भारतातील सर्वाधिक कर भरणाऱ्या राज्यांच्या यादीत महाराष्ट्र अव्वल आहे. 2019 आणि 20 या आर्थिक वर्षापासून भारताच्या आयकर विभागानं महाराष्ट्रातून सर्वाधिक कर गोळा केलाय. मागील आर्थिक वर्षातून महाराष्ट्रातून 5,24,500 कोटींचा प्रत्यक्ष कर जमा केला होता. मात्र असं असतानाही अर्थसंकल्पात मुंबईसह महाराष्ट्रासाठी भरीव तरतूद करण्यात आलेली नाही असा आरोप विरोधक करतायत. त्यामुळे देशात सगळ्यात जास्त कर देणाऱ्या राज्याला सावत्र वागणूक का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
An economic policy framework to delineate.
Bureau report, Pudhari news.